या उन्हाच्या तीव्रतेचा डोळ्यांवर परिणाम होत असल्याचं आपण संभाजीनगरमध्ये पाहिलेलं आहे. दररोज 300हून अधिक रुग्ण एप्रिल महिन्यामध्ये झाले होते आणि उन्हाची तीव्रता त्या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये जास्त होती. तापमान 42 अंशापर्यंत पोहोचलं होतं, त्यामुळे त्याची इजा कुठेतरी डोळ्यांना होते. नागरिक यामुळे त्रस्त झालेले आहेत. रोज जवळपास 300 पेक्षा जास्त रुग्ण रुग्णालयामध्ये दाखल होत आहेत. त्याचबरोबर उन्हापासून बचावासाठी प्लास्टिक कलर ग्लास गॉगल वापरणं देखील डोळ्यांसाठी धोकादायक असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात येते. त्यामुळे पोलराइज्ड गॉगलचा वापर करावा अशी माहिती नेत्रतज्ञांनी दिलेली आहे. उन्हाळ्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरुवात होते. मार्च महिन्यामध्येच तापमानाने 40 ओलांडल्याचं आपण पाहिलं. एप्रिल महिन्यात 42 अंशाच्या पुढेच तापमान होतं आणि मे महिन्यामध्ये देखील तापमान 40 अंशाच्या पुढे आहे. त्याचा डोळ्यावर परिणाम होतोय. शहरामध्ये जवळपास 104 नेत्रतज्ञ आहेत आणि त्यांच्याकडे ऊन वाढल्यामुळे डोळ्यांना त्रास होत असलेले रुग्ण येण्याचं प्रमाणही वाढलंय. दरम्यान उष्णतेचा डोळ्यांवर कसा परिणाम होतोय यावर एक नजर टाकूयात. तर डोळे कोरडे पडायला लागलेले आहेत, लाल होतात, डोळ्यांना आग होते, तर डोळ्यांवर पडदा येतो काही वेळेस, डोळे येण्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. तर काळजी कशी घ्यायची डोळ्यांची हे पण पाहतोय. रोज ते 3 ते 5 लिटर सध्या उन्हाळ्यात तर पाणी प्यायलाच पाहिजे. सनग्लासेसचा वापर केला पाहिजे, पण तो पोलराइज ग्लासेसचा वापर केला पाहिजे. धुळीपासून डोळ्यांचा बचाव केला पाहिजे. डोळे थंड पाण्याने धुवा. डोळ्यांना ऊन लागणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे.